Hello friends, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. उन्हाळीवाळवणाची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. वर्षभरही काळा न पडणारे बटाट्याची चिप्सची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करत आहे. छोट्या छोट्या टिप्स सांगत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. 5 किलो बटाटे घेतलेले आहेत. बटाटे निवडताना चिप्ससाठी बटाटा, वेफरसाठी बटाटा निवडताना मोठ्या मध्यम आकाराचा निवडा. खूप छोटे असे बटाटे घेऊ नयेत, कारण ते खिसायला त्रास होतो आणि वाळवायला पण थोडंसं टाकायला त्रास होतो. तर बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. सर्व बटाट्याची साल काढून पाण्यामध्ये ठेवायची, म्हणजे काळा पडत नाही बटाटा. आता इथं बटाटे खिसून घ्यायचे आहे. बटाटा खिसणी घेतलेली आहे. तर एका परातीत पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये चिप्स आपले खिसून घ्यायचे. पाण्यामध्ये बटाटा ठेवल्यामुळे तो काळा पडत नाही, कारण तुम्ही खिसून असंच वरती ठेवला तर हवेच्या संपर्कात येऊन बटाटा काळा पडू शकतो. तर आता सर्व बटाट्याचे साल काढून ते खिसून घेतलेले आहेत. तर एक मोठा टब घ्यायचा, त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यात बटाटेचे चिप्स रात्रभर तसेच ठेवायचे. थोडी तुरटी फिरवलेली आहे, जेणेकरून बटाटा काळा पडेल नाही आणि चांगले पांढरे शुभ्र आपले चिप्स तयार होतील. तुरटी पाण्यामध्ये न ठेवता फक्त फिरून घ्यावी पाण्यामध्ये. तर दुसऱ्या रात्रभर पाण्यामध्ये बटाटे तसेच ठेवलेले आहेत. दुसऱ्या दिवशी बघू शकता, दुसऱ्या दिवशी सकाळी आता हे आपल्याला उकडून घ्यायचे. तर एक मोठा टोप घेतला, त्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. 3 पट पाणी आहे टोपाच्या आणि इथे मिठाचं प्रमाण थोडं जास्त ठेवा. आता इथं अर्धी वाटी मी असे तुम्हाला 3 मोठे चम्मच दाखवते, म्हणजेच अर्धी वाटी मीठ टाकलेलं आहे. पाण्यामध्ये मीठ चांगलं टाकलं तर ते बटाटे म्हणजे वेफर्स शिजतात तेव्हा त्याला थोडं मीठ लागते आणि त्याला तळल्यानंतर चवीला चांगले लागतात. तर झाकण ठेवून वाफ येऊ द्यावी. पाणी उकळून घेण्याची गरज नाही आहे. आता बघू शकता पाण्याला उकळी येणार आहे, तर गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि आपल्याला हे बटाट्याचे चिप्स आहेत हे उकडून घ्यायचे नाहीत, फक्त हे गरम पाण्यामध्ये 5 मिनटं वाफून घ्यायचे. तर ह्याच्यामध्ये चिप्स टाकून दिलेले आहेत, बघू शकता. आणि आता ह्याला झाकण ठेवून द्यायचं. झाकण ठेवून हे 5 मिनटं गरम पाण्यामध्ये होऊ द्यायचे. उकळण्याची गरज नाही आहे. तुम्ही उकडसाल तर तो म्हणजे लवकर त्याला तुटतील, तुकडे पडतील आणि चिप्स वाळायलाही त्रास होणार आणि त्याचेच पूर्ण तुकडे पडतील. त्यामुळे फक्त 5 मिनटं हे गरम पाण्यामध्ये गॅस चालूच ठेवायचा आणि गरम पाण्यामध्ये होऊ द्यायचे.
बटाटा बघू शकता, बटाट्याचे जे चिप्स वेफर्स तयार केलेले आहेत तर खिसून अजिबातही काळे पडलेले आणि रात्रभर तसंच ठेवलेलं आहे तरी पण काळा पडलेला नाही आहे, कारण पाणी भरपूर प्रमाणात असं पाणी त्याच्यामध्ये टाकलं होतं आणि तुरटी पण त्यामध्ये फिरवायची ते जेणेकरून काळा पडेल नाही बटाटा. आता असं प्रेस 5 मिनटानंतर दाबून बघायचा किंवा असं तोडून बघायचा की चिप्स आपला शिजला आहे की नाही. तर बघू शकता असा हाताने तुटतो आहे म्हणजे तो व्यवस्थित शिजलेला आहे. आता या स्टेपवर गॅस बंद करायचा आणि चिप्स चाळणीमध्ये काढून घ्यायचे शिजवलेला बटाटा. कॉटनचं स्वच्छ कापड घेतला आहे, तो खाली अंथरून घ्यायचा. फॅनखाली हवेमध्येच म्हणजे घरामध्येच फॅनखाली हवेत हे सुकत ठेवणार टाकले आहेत मी. तर एक एक वेगळा करून व्यवस्थित असं स्प्रेड करून घ्यावे, टाकून घ्यायचे चिप्स जे फॅनखाली लवकर सुकतील. हे मोठे बटाटे होते आकाराला, तर चिप्स पण छान मोठे मोठे असे झालेले आहेत तयार. तर आता संपूर्ण दिवस फॅनखालीच बटाट्याचे चिप्स हे सुकून घ्यायचे रात्रभर दिवसभर पूर्ण. आणि दुसऱ्या दिवशी बघू शकता हे सुकलेले नाही आहेत, थोडे नरम आहेत कारण हे फॅनखाली सुकवलेले आहेत. तर आता आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये सुकवायला टाकते आहे मी. तर पूर्ण दिवसभर असे कडकडीत उन्हामध्ये सुकून घेतले आहेत, संपूर्ण दिवस ठेवले आहेत उन्हामध्ये. तर बघू शकता एकदम छान असे सुकलेले आहेत, अजिबात पाण्याचा अंश राहिलेला नाही. तर तळून घ्यायचे चिप्स तळून घेते. लोखंडी कढई आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता इथे 2 ते 3 चिमूट मीठ टाकायचं तेल गरम झाल्यानंतर. याने काय होते, चिप्सला आणखीन छान अशी टेस्ट येते, म्हणजे खारट थोडेसे व्यवस्थित असं मीठ लागतं कमी असेल तर. आणि तुम्हाला वरून त्यामध्ये कुठलेच मसाले किंवा चाट मसाला इथे टाकण्याची आवश्यकता पडत नाही. तर कडकडीत तेल गरम करून घेतलेलं आहे. चिप्स बघू शकता, अगदी पातळ चिप्स मी चिप्स केले नाही किंवा खूप जाड नाही केले आहेत, मिडियम साईजचे केलेले आहेत. पातळ केले तर लगेच जळतात आणि खूप जाड केले तर ते मग तळायला पण आणि वाळायला पण खूप वेळ लागतो. तर परफेक्ट असे मिडियम साईजचे चिप्स पाडताना मिडियम साईजचे करा. आणि पाहू शकता खूप छान असे चिप्स तयार झालेले आहेत आणि चव तर खूपच छान येते, कारण मिठाचं प्रमाण पाण्यामध्ये पण व्यवस्थित मीठ टाकलेलं आहे, म्हणजे अति खारट नाही झालेले. आणि तेलामध्ये हे टीप आहे तुम्हाला तुमच्यासाठी खास, की तेलामध्ये आपण जेव्हा चिप्स तळतो तेव्हा थोडंसं 2 ते 3 चिमूट मीठ टाकावं, जेणेकरून तुमच्या चिप्सची चव अप्रतिम येणार.
चवीला अगदी छान लागते आणि बघू शकता असे दुप्पट तिप्पट चिप्स फुलत आहेत. खूप छान चिप्स तयार झालेले आहेत, वेफर्स तयार झालेले आहेत. तर हे वाळवणाची रेसिपी नक्की करून बघा आणि छोट्या छोट्या टिप्स फॉलो करा. वर्षभर बटाटा म्हणजे बटाट्याचे चिप्स वेफर्स काळे न पडण्यासाठी महत्त्वाची, अत्यंत महत्त्वाची टिप्स म्हणजे जेव्हाही तुम्ही बटाटे शिलून घेता तेव्हा ते पाण्यामध्ये टाका. बटाट्याचे चिप्स तयार करता म्हणजे बटाटे चिप्सच्या यंत्राने, तेव्हा तेही खाली पाणी घ्या परातीमध्ये, एखाद्या मोठ्या ताटामध्ये आणि रात्रभर बटाटे पाण्यामध्ये ठेवता तेव्हा तुरटी फिरवा. तुरटीचा खडा पाण्यामध्ये टाकू नका, त्याने रात्रभर तुरटीचा खडा पाण्यामध्ये बटाट्याच्या ह्याच्यात ठेवल्याने लाल पडतो बटाट्याचे म्हणजे चिप्स आणि ते दिसायला व्यवस्थित वाटत नाही, लाल लाल वाटतात किंवा काळे पडतात. तर हे 2-3 टिप कायम लक्षात ठेवायचे आणि पांढरे शुभ्र बटाट्याचे चिप्स वेफर्स तयार झालेले आहेत. तर वर्षभर टिकणारी वाळवण्याची रेसिपी आणि अजिबात काळा न पडणारे बटाटे वेफर्सची रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.